कांहीही झालं तरी माझा देव स्वर्गीय अनिल भाऊ बाबरच. कट्टर कार्यकर्ता जयेश लोंढेची स्वर्गीय भाऊंना अनोखी आदरांजली. संपादक रामदास साळुंके यांचा ग्राउंड रिपोर्ट. राजकारणात शून्याला खूप महत्त्व असते. शून्यातून विश्व निर्माण करणारी माणसं ही अजरामर राहतात. अशीच एक गोष्ट घडली ती विटा शहरात. दगडाला देव म्हणणारी माणसं खूप आहेत, पण माणसातलं देव जागं करणारी माणसं हाताच्या बोटावर मोजण्या इतकी आहेत. असाच एक राजकीय नेत्याचा कार्यकर्ता, तो पण उपकाराची जाणीव ठेवून आपल्या व्यवसायाबद्दल प्रामाणिक राहून आणि आपल्या नेत्याशी प्रामाणिक राहून आपल्या नेत्याचे विस्मरण करणारा तो भक्त आहे जयेश राजेंद्र लोंढे. ज्या माणसाच्या पदरी शून्य नव्हते त्या माणसाने शून्यातून विश्व निर्माण केले. असा नेता म्हणजे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर. त्यांनी केवळ राजकारण न करता कार्यकर्ते आणि जनतेला प्राधान्य दिले. असाच एक अनिल भाऊ बाबर यांचा समर्थक आपल्या देवाची पूजा कायम करताना आपल्या व्यवसायातील देवाऱ्यात स्वर्गीय अनिल भाऊंच्या प्रतिमेची पूजा करताना दिसत आहे. सर्वसामान्य कुटुंबात राहून छोटीशी पानपट्टी चालवणारा जयेश लोंढे हा सर्वसामान्य कार्यकर्ता हा अनिल भाऊंची नित्यनियमाने पूजा करत असतो. कारण तो म्हणतो, मी जो काही आहे, माझे जे कुटुंब आहे ते स्वर्गीय अनिल भाऊंच्यामुळेच आहे. आज मी जयेशकडे गेलो असता त्याने मला स्वर्गीय अनिल भाऊंचा फोटो दाखवला. मग त्यांनी सर्व कथा सांगितली. दररोज स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या प्रतिमेची तो पूजा करतो. मग तो किती खरा कार्यकर्ता असेल याची जाणीव मला झाली. नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली. यामध्ये राजकीय गट हा विषय नसताना देखील त्यांनी आपली सेवा कायम चालू ठेवली. या सर्वसामान्य कार्यकर्त्याकडे युवा नेते अमोलदादा बाबर व युवा नेते सुहास भैया बाबर यांनी लक्ष देण्याची गरज आहे.